काम खूप सुंदर केलेलं आहे.
गंधर्व Paithani.
गंधर्व. हा कंचीपुरम सिल्क प्युअर गडवाल.
खूप सुंदर आहे ब्लाऊज प्युअर येवला Paithani बनारसीमध्ये.
आरीवर्कवाला. प्युअर हँडलूम आहे.
काम केलेलं.
आरीवर्कचा ब्लाऊज.
खूप सुंदर साडी आहे.
तर या नवरीच्या साड्या आहेत.
याची डिझाईन पण वेगळी, लोटस Paithani.
हा, छान वाटते या अशा साड्या. 1300 पासून स्टार्टिंग.
त्याचा कलर वेगळाच आहे पण पेशवाई. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील लक्ष्मी रोडवर सिटी पोस्टासमोर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. इथे तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्या, Puresilk पैठण्या आणि ब्रायडल साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हा बघा पेशवाईमध्ये.
पेशवाई.
हा पेशवाई सिल्कमध्ये आहे ना.
कॉन्ट्रास्ट पदर.
हा पदर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे येणार साडीला.
हां, ब्लाऊज कसं आहे याचं?
हा ब्लाऊज पॅरेट कलरचा ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये पूर्ण साडी अशी, साडीला पूर्ण बुट्टी आहे, आतमध्ये विरळ बुट्टी आहे.
ओके. विरळ बुट्टी आतमध्ये.
हा,
आणि ह्याची रेंज काय आहे?
ही जाईल आपल्याला 4600ची 2600 रुपयाला बसेल फक्त.
2600 रुपयाला.
2600 रुपयाला. याच्यामध्ये कलर डिझाईन्स भरपूर भेटतील आपल्याला. कमीत कमी 25 कलर भेटतील या पॅटर्नमध्ये आपल्याला.
25 कलर आहे त्याच्यामध्ये.
हो. हा याच्यामधलाच हा रेशमचा प्रकार आहे, हा जरीचा प्रकार आहे. हा जरीमध्ये येणार.
जरीमध्ये.
ही पण याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण येतं, सेल्फ पण येते, दोन्ही पण प्रकार आहेत यामध्ये. हा बघा, हा पदर आहे कॉन्ट्रास्टमध्ये.
हां,
हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे येणार.
ब्लाऊज प्लेन आहे का?
हा ब्लाऊज प्लेन येणार, बॉर्डर येणार ब्लाऊजला.
प्लेन आहे. अच्छा, हां,
आणि अशी सुरुवातीपासून एंडपर्यंत अशी बुट्टी आहे साडीवरती.
अशी बुट्टी. ओके. ही सेम रेंजमध्ये का?
नाही नाही, हिची रेंज थोडी हेवी आहे. ही रेशम आहे, ही जरी याची आहे. ही 12,350ची आहे, 6,350ला बसेल आपल्याला. याच्यामध्ये हा, याच्यामध्ये तुम्ही जशी घेताल तशी भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
6350. रेंज वाढत जाईल क्वालिटीप्रमाणे.
रे कमी पाहिजे कमीवाल्या भेटतील, जास्त पाहिजे जास्तवाल्या भेटतील.
जास्त.
हा हा, की आपण या 18-19 हजाराच्या ज्या साड्या असतात त्याच्यामध्ये आपण या कमी रेंजमध्ये बनवून घेतलेल्या साड्या आहेत.
लोटस Paithani. कमी रेंजमध्ये. ओके.
हा हा बघा, हिचा पदर वगैरे येणार आहे. ही पण कॉन्ट्रास्टमध्ये येणार, हिला ब्रॉकेटचा ब्लाऊज वगैरे. हा बघा,
हा पदर आहे. हा पदर आहे ना?
हा पदर नाही नाही, हा पदर आहे. पदराच्या समोर असा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार.
पदराचा हा. अच्छा, हा ब्लाऊज वेगळाच आहे हा.
हा ब्लाऊज वेगळा आहे.
हे आपण स्वतः बनवून घेतलेले.
हां,
याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर काही येईल तुम्हाला.
ह्याची काय रेंज आहे? ह्याची रेंज काय?
याची रेंज मॅडम आपल्याला 12,350 ची 6,350 ला बसेल. याच्यामध्ये कमी वाल्या पाहिजे 1300 पासून स्टार्टिंग आहे आपल्याजवळ. हा, 1300 पासून स्टार्टिंग आहे.
1300 पासून स्टार्ट आहे ह्याच्यामध्ये.
याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तर 1300, 1500, 2000, 2500, 3000 प्रत्येक रेंज आहे आपल्याजवळ या साड्यामध्ये.
सगळ्या रेंजच्या मिळतील.
हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे डिझायनर ब्लाऊजमध्ये, Aariworkblouse.
Aariworkblouse,
याच्यामध्ये पण सेल्फ वगैरे, ही पण Paithani आहे, नथीची Paithani.
नट डिझाईन,
हिचा ब्लाऊज वगैरे पण छान आहे साडीचा. एक मिनिट तुम्हाला ब्लाऊज दाखवतो. हा बघा, ही साडी येणार, या साडीवरती हे ब्लाऊज येणार आपल्याला, आरी वर्कचा ब्लाऊज.
आरीवर्कचं काम केलेलं.
हे स्लीव्हला येणार, दोन्ही स्लीव्ह,
हां, हे बॅकला
हे गळा येणार, हे लटकन येणार आणि ही साईडची नेक येणार आपल्याला. याच्यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे.
हँडवर्क आहे पूर्ण.
हा, आणि रेंज खूप कमी आहे साडीची. रेंज आपल्याला बसेल फक्त 10,350 ची 5,350 ला बसेल,
5350ला.
5,350 ला. याच्यामध्ये पण कलर वगैरे भरपूर आहेत आपल्याकडे.
कलर ह्याच्यामध्ये आहेत भरपूर.
हा, तुम्ही जसं घेताल तसं आहे. याच्यामध्ये 2200 पासून स्टार्टिंग आहे. हा आरी वर्क मध्येच आहे.
मध्येच आहे.
हे बघा, असे कलर वगैरे खूप सुंदर आहेत. हा पण छान आहे.
याची डिझाईन पण वेगळी बुट्टीची.
हा, प्रत्येकाची डिझाईन वगैरे वेगळी येणार आणि हा ब्लाऊज येणार साडीचा. ही पण बसेल आपल्याला 5400 पर्यंत.
5400,
हो, बघा ना, काम खूप सुंदर केलेलं आहे ब्लाऊज वरती. बाहेर जर करायचं म्हणलं तर याला आपल्याला 3 ते 4 हजार रुपये लागतात.
3 ते 4 हजार फक्त आरीवर्कसाठी घेतात
फक्त आरी वर्क साठी लागतात. हे बघा, पूर्ण वर्क वगैरे छान केलेलं आहे. पण छान आहे सेल्फ मध्ये.
सेल्फमध्ये.
याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे भरपूर आहे त्यामध्ये आपल्याला. याच्यामध्ये 6 ते 7 कलरचा सेट आहे पूर्ण.
याच्यावरती हां, याच्यावरती दोन बुट्ट्या आहेत ना.
हा, याच्यामध्ये अल्टरनेट बुट आहे साडीला.
हां,
हा पण छान दिसेल बघा. आणि याची रेंज खूप कमी येत आहे. ही बसेल आपल्याला 6800 ची 3800 ला, 3800 ला बसेल फक्त.
3800ला. खूप सुंदर साडी आहे.
आणि हा पदर आहे आणि रनिंग मध्ये ब्लाऊज येईल आपल्याला.
हां, रनिंगमध्ये ब्लाऊज.
हा, साडीसारखा ब्लाऊज आहे, फक्त ब्लाऊज प्लेन आणि बॉर्डर येणार. असे जसे की आपण आरी वर्क वाले बघितले ना, त्याच्यामध्ये हे असे कलर वगैरे भरपूर आहेत.
हां, हे सेल्फमध्येच आहेत ना?
हे बघा, हो हो, हे ब्लाऊज वगैरे भरपूर येणार यामध्ये. हे फक्त आता आपण सॅम्पल बघतोय.
ह्याची काय रेंज आहे? हां,
ही बसेल आपल्याला 10,500ची 5,500ला, 5,500ला.
5500.
हिचा पण ब्लाऊज आरीवर्कवालाच आहे.
बारीक वर्क.
हे बघा, आतापर्यंत बघितलं आपण या साड्या. आता या थोड्या हेवी रेंजच्या साड्या बघूत आपण.
हां,
हा हा बघा, प्युअर सिल्कमध्ये प्युअर हँडलूम आहे साडी. याच्यामध्ये हा प्युअर हँडलूम आहे.
Puresilk प्युअर हँडलूम. हां
ही दोन्ही साईडनं जर बघता तर सगळी सारखी साडी दिसते आपल्याला.
हां
हा, तर या साडीचा हा ब्लाऊज येणार आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण येईल, सेल्फमध्ये पण येईल आपल्याला.
हां,
ऑल ओव्हर अशी साडी आहे आपल्याला, पूर्ण बुट्टी वगैरे येणार साडीवरती. सुरुवातीपासून एंड पर्यंत बुट्टी आहे साडीला आणि साडी खूप सुंदर दिसेल आपल्याला. प्युअर हँडलूम आहे.
प्युअर हँडलूममध्ये.
हा,
याची रेंज काय आणि?
याची रेंज बसेल मॅडम आपल्याला 24,530ची 14,530 रुपयाला बसेल. हा, 14,500.
14,530.
आपण लोटसमध्ये याच्यामध्ये पण हा हा प्रकारच वेगळा बनवून घेतला लाइनिंगमध्ये आपण.
लोटस Paithani लाइनिंगमध्ये.
हा हा बघा, हा पण एक छान पीस.
कलर.
याच्यामध्ये कलर, डिझाईन, पॅटर्न वगैरे येतील तुम्हाला भरपूर.
हां,
आणि हा रनिंगमध्ये ब्लाऊज येतो साडीला.
रनिंगमध्ये ब्लाऊज. त्याचा कलर वेगळाच आहे पण.
हा कलर खूप युनिक कलर आहे. आपण असे पेस्टल कलरच बनवून घेतलेले साडीमध्ये.
पेस्टल शेड आहेत. हो,
हा रेड पिंक राणी तर हमेशा सगळ्यांकडे होतात.
त्याच्यामध्ये अजून किती कलर आहे?
ह्या गोष्टीसाठी आपण थोडे असे पेस्टल कलर बनवून घेतलेले. 29,000ची 19,050 रुपयाला बसेल आपल्याला ही साडी.
19,050ला.
19,050.
लोटस.
हा प्युअर लोटस मध्ये गंधर्व Paithani.
गंधर्व Paithani.
हिला रनिंग मध्ये ब्लाऊज येतो आणि सुरुवातीपासून एंड पर्यंत बुट्टी आहे पूर्ण साडीला,
मीनाकारी बुट्टी ना?
मीनाकारी बुट्टी.
त्याचा ब्लाऊज प्लेन आहे ना? आणि
याचा ब्लाऊज प्लेन येईल.
हां, आणि ह्याची रेंज काय?
साधारण याची रेंज मॅडम 22,000ची 12,000ला, 12,000 पर्यंत.
12,000ला. प्युअर येवला Paithani.
हा प्युअर येवला Paithani आहे. हिच्यामध्ये पण आपल्याला कलर, डिझाईन भरपूर भेटतील. ही 22,000ची 12,980 रुपयाला.
12,980.
हो, हिच्यामध्ये कमीत कमी 12 ते 13 कलर येतील आपल्याला. हिला रनिंग मध्ये ब्लाऊज येतो
हां,
आणि हा पदर आहे.
ड्युअल शेड आहे का? चमकते साडी.
हा हा टू टोन सेड मध्ये. त्याच्यामध्ये पण आपल्याला पेस्टल कलर, डार्क कलर, जसे कलर पाहिजे दोन्ही कलर सेड भेटतील आपल्याला.
दोन्ही शेड मिळतील.
पण पैठणीचाच प्रकार आहे.
हां,
हा बघा, हिच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील आपल्याला. हिची रेंज आहे 16,850ची 8,850ला बसेल आपल्याला,
8850ला.
8,850ला.
कॉन्ट्रास्ट पदर आहे ना?
याच्यामध्ये हा पदर येईल आणि हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे येईल.
हां, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे.
छान वाटतील या अशा साड्या. आणि याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर काय भेटतील आपल्याला.
हां, कलर पण आणि छोटी बुट्टी छान दिसते याच्यावरती.
हा, याच्यामध्ये बुट्ट्या 2-3 प्रकारच्या बुट्ट्या येणार आपल्याला, जेवढ्या भरपूर प्रकारच्या.
अच्छा, डिझाईन वेगळ्या येतील बुट्टीच्या,
हा, प्रत्येकाची डिझाईन वगैरे वेगळी येणार, कारण की हँडलूम असल्यामुळे प्रत्येकाची डिझाईन वगैरे वेगळी येते. चंद्रकोर, नथीची डिझाईन वगैरे अशा भरपूर प्रकार आहेत आपल्याजवळ. हा पण बघा, आणि हा आपण थोडा तो जो लोटस बघितला 19,000चा, त्याच्यामधला हा कमी रेंजचा बनवून घेतलेला प्रकार आहे. आपण 12,980 चे 6,980 रुपयाला बसेल.
कमी रेंजचं. हां,
पूर्ण साडी तशीच आहे, फर्स्ट कॉपी बनवलेली आहे आपण या साडीला. आणि साडी सुंदर आहे एकदम. याच्यामध्ये पण कमीत कमी 6 ते 7 कलर भेटतील आपल्याला.
6 ते 7 कलर मिळतील.
हो, हिला पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे,
हां, प्लेनच आहे ना ब्लाऊज?
ब्लाऊज प्लेन येणार आपल्याला,
ओके,
सॉरी ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे हिला.
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
हा, ब्रॉकेट बनवून घेतले. हे बघा, आपण जशा की नवरीच्या साड्या म्हणतो ना, तर ह्या नवरीच्या साड्या आहेत.
हां, नवरीच्या शाल, शालू शालू.
हो, याला शालू म्हणून पण वापरू शकता किंवा मग इतर फंक्शनसाठी वापरू शकता तुम्ही.
हां,
याच्यामध्ये पण आपल्याला कलर डिझाईन वगैरे भेटतील.
बॉर्डर छान आहे याची.
हा, हा बघा, हा पदर आहे, रनिंग मध्ये ब्लाऊज येईल, पूर्ण डिझाईन अशी येईल.
हां,
याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या प्रकारच्या भेटतील आपल्याला. हा नल्ली सिल्क मध्ये आहे ना.
नल्ली सिल्कमध्ये.
हो,
ह्याची रेंज काय?
हिची रेंज ताई 22,400ची 12,400ला बसेल.
12,400.
12,400ला. असे कलर येतील त्यामध्ये, कलर पॅटर्न वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये, डिझाईन प्रत्येकाची वेगळी आहे. हा बघा, डिझाईन बॉर्डर वेगवेगळे येतील आपल्याला.
त्यांची सगळ्यांची सेम रेंज आहे का प्राईसमध्ये डिफरन्स?
प्रत्येक रेंजमध्ये थोडा डिफरंट राहणार, प्रत्येकाची रेंज वेगवेगळी येणार आपल्याला.
थोडाफार फरक. ओके.
आपण बघा एक साऊथ इंडियन लुकमध्ये,
हां
आपण नवरीसाठीच असतो किंवा इतर फंक्शनला पण तुम्ही वापरू शकता.
हां
असं नाही की बनारसी शालू म्हणजे बनारसी शालू फक्त लग्नापुरता वापरायचा, तशामधला प्रकार नाही हा.
हां,
हा बघा,
खूप शायनिंग आहे साडीला,
हा याच्यामध्ये पेस्टल कलर पाहिजे पेस्टल कलर भेटतील, डार्क पाहिजे डार्क भेटतील, याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे कलर भेटतील आपल्याला. आणि पॅटर्न पण सुंदर आहे एकदम.
दोन्ही शेड आहे. त्याची काय रेंज आहे?
तर ही बसेल आपल्याला 22,000ची 12,000ला.
12,000ला.
हो,
ओके.
याच्यामध्ये 12,000 पासून तर तुम्हाला 1-1.5 लाखापर्यंत साडी भेटेल.
1-1.5 लाखापर्यंत.
हो.
बनारसीमध्ये पेस्टल शेड आहे.
हा, हे पेस्टल कलर, याच्यामध्ये पण आपल्याला कलर वगैरे भेटतील या पॅटर्न मध्ये. आणि याची रेंज खूप कमी आहे आपल्याकडे, 10,850ची 5,850 ला बसेल. आणि हिला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे 850.
5850.
आणि शिवाय ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे साडीला.
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
हा, ब्रॉकेटमध्ये तिचा पदर वगैरे छान आहे. आणि नेसल्यावर पण पूर्ण याच्यामध्ये विदाऊट स्टोनवाल्या भेटतील, स्टोनवाल्या भेटतील, किंवा डार्क कलर पाहिजे डार्क कलर असे भेटतील, हँडवर्कमध्ये भेटेल.
लाईट लाईट डार्क
तुम्हाला जशी रेंज पाहिजे तशा रेंजमध्ये भेटेल आपल्याला या प्रकारामध्ये.
तशा रेंजमध्ये मिळेल.
आणि याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे वेगवेगळ्या भेटतील आपल्याला. प्रत्येक साडीची डिझाईन वेगळी येणार आपल्याला.
ह्याची काय रेंज आहे ही ठेवलेली?
ही बसेल आपल्याला ताई 27,500ची 17,500ला बसेल. पूर्ण हँडवर्क केलेलं आहे साडीवरती.
पूर्ण हँडवर्क आहे.
हा, याच्यामध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त रेंजच्या पण साड्या आहेत आपल्याकडे. हा बघा, पूर्ण हँडवर्क केलेलं आहे साडीवरती, पदरावरती वगैरे.
पदर सुंदर आहे याचा,
त्याचा पदर हा आहे,
सुंदर आहे,
पूर्ण काम केलेले पदरावरती. आणि हिच्या ब्लाऊज वरती पण पूर्ण हँडवर्क केलेलं आहे साडीच्या. ब्लाऊज पण पाहून घ्या.
खूप सुंदर आहे ब्लाऊज ह्याचा.
हा, नाजूक मध्ये काम केलेलं आहे, टिश्यू वरती वर्क बनवून घेतलेले. हा बघा, याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे येतील आपल्याला. की जे साऊथ इंडियन टिश्यू म्हणतोय ना आपण, याच्यामध्ये तुम्हाला विदाऊट वर्क येईल, वर्क येईल, दोन्ही प्रकार भेटतील आपल्याला.
टिश्यू, हां.
याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण आहे, सेल्फ पण आहे, दोन्ही पण प्रकार आहेत आपल्याजवळ.
ह्याची काय रेंज आहे?
ऑल ओव्हर साडी अशी आहे, हा पदर आहे, हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे येणार.
ब्लाऊज
ही बसेल आपल्याला 29,000ची 19,250 रुपयाला.
19,250.
हा, याच्यामध्ये 12, 13 ह्या रेंजच्या पण आहेत आणि 3 पासून स्टार्टिंग आहे,
3000पासून स्टार्ट होतं त्याचं.
3,500पासून स्टार्टिंग आहे. तुम्ही जशी घेताल तशी भेटेल तुम्हाला. हा, क्वालिटी प्रमाणे भेटेल.
क्वालिटीप्रमाणे रेंज वाढत जाईल.
हा कंचीपुरम सिल्कमध्ये येणार.
कंचीपुरम
हा, याच्यामध्ये पण आपल्याला कलर डिझाईन वगैरे आहेत. हा पदर आहे, हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे येणार.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज
हा बुट्टी बघा, एकदम युनिक बुट्टी बनवून घेतलेली आपण, अशी टिपिकल बुट्टी नाही काही नाही.
आहे. एका साईडला मोठी बॉर्डर आहे.
आणि ही बॉर्डर आहे, बॉर्डर पण वेगळी बनवून घेतलेली.
ह्याची काय रेंज आहे?
ही बसेल आपल्याला 24,000ची 14,930 रुपयाला.
14,930 रुपये.
हा, याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे येणार आपल्याला आणि हँडलूम आहे ना.
हँडलूम.
हा गडवालमध्ये येणार, हे प्युअर गडवाल आहे. हा बघा, प्युअर गडवाल आहे. याच्यामध्ये पण आपल्याला कलर डिझाईन वगैरे भरपूर काय भेटतील. हा येलो कलर आहे, याच्यामध्ये कमीत कमी 8 ते 9 कलर येतील आपल्याला या पॅटर्नमध्ये.
8 ते 9 कलर आहेत.
8 ते 9 कलर येतील आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे हा.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, प्लेन ब्लाऊज आहे.
हा.
याची सेम रेंज का?
ही 18 पर्यंत येत आहे.
ओके, 18पर्यंत.
एक बघा, याच्यामधलाच आहे थोडा वेगळा बुट्टी वगैरे वेगळी येणार आपल्याला. हा पण पॅटर्न छान आहे बघा. हा पण कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे येणार याला पण. याला पण सुरुवातीपासून एंड पर्यंत बुट्टी आहे. असे वेगवेगळे प्रकार येणार. आणि ही आपली कांजीवरम.
कांजीवरम.
हा, हिच्यामध्ये पण आपल्याला कमीत कमी 25 ते 30 कलर भेटतील या साडीमध्ये आपल्याकडे.
25 ते 30 कलर आहेत त्याच्यात.
हो, अवेलेबल आहेत आपल्याजवळ.
ओके.
याच्यामध्ये 25 ते 30 कलर येतील यामध्ये, या पॅटर्नमध्ये. आणि पॅटर्न वगैरे पण सुंदर आहे आणि रेंजच्या मानानं सुंदर आहे. 5400 रुपयाला बसेल फक्त.
5400.
हो,
सुंदर आहे Saree. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मॅचिंग नाही येणार ना?
याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट येईल, सेल्फ येईल, दोन्ही पण पॅटर्न आहेत आपल्याजवळ.
सेल्फ येईल, दोन्ही पण
आणि सेल्फमध्ये पण तुम्हाला तेवढेच कलर भेटतील आणि कॉन्ट्रास्टमध्ये पण तेवढेच कलर भेटतील.
तेवढेच कलर.
यामध्ये व्हरायटी भरपूर आहे आपल्याजवळ. प्रत्येक साडीमध्ये व्हरायटी आहे आपल्याकडे.